पिकअप गाडी रिव्हर्स घेत असताना किन्नर बाजूच्या साईडने पिकअप गाडी खाली येऊन 4 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना गावडेवाडी, तालुका आंबेगाव येथे घडली आहे. सिद्धांत गणेश कठाळे असे मयत झालेल्या लहान मुलाचे नाव आहे. याबाबत वडील संतोष गणेश कठाळे यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. तर अपघात करून लहान मुलाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी चुलता संतोष काकासाहेब कठाळे, वय 40, राहणार गावडेवाडी, रासुरामळा याच्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवार दिनांक 5/10/2025 रोजी सकाळी 11 वाजल्याच्या सुमारास गावडेवाडी गावच्या हद्दीत शेरीमळा येथील फ्लावरच्या शेतात फिर्यादी गणेश काकासाहेब कठाळे यांचा भाऊ संतोष काकासाहेब कठाळे हा त्याच्या ताब्यातील महिंद्रा पिकअप MH 12 TV 3277 ही गाडी रिव्हर्स घेत असताना त्यावेळी सिद्धांत गणेश कठाळे याला पिकअपचा धक्का लागला. त्यावेळी तो पिकअपच्या मागील बाजूला चाकाखाली आल्याने त्याच्यावरून गाडीचे चाक गेले. यात तो गंभीर जखमी झाला. त्याला पुढील उपचारासाठी मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तो मयत झाल्याचे घोषित केले. या अपघातास व लहान मुलाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी संतोष कटाळे यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार मांडवे करत आहेत.